2800, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2950 रुपये डबल टी. बरं 2021 22 23 24 25 25.5 2600, 2650 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750, 775, 2800 रुपये, रुपये 2725, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये सेम पाहिलं 2650 रुपये, 2700 रुपये, 2725, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये कोणी कोणीचे करू 2600, 2700, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये आठ तो चालन किती 2800 रुपये, 2800 रुपये, 25 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 सुपर आहे.
कर 50.
2600, 2700 रुपये, 2725, 2750, 2800 रुपये, 2825 रुपये, 2850 रुपये, 2905 रुपये, 2910 रुपये, 15 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 75, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, 22 23 2300 रुपये, 2400 रुपये पीबी 22 23 2400 2500, 2550 रुपये, 2600 रुपये, 2800 रुपये, 2825, 28.5 तू भेऊ नको रुपये, 2825, 2850 बरं 2925 रुपये, 50, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये डबल टी 2600, 2650, 2700 रुपये, 2750 रुपये, 2875 रुपये, 2800 रुपये,
HK. नाराज मग कर. अहो माल भारी बरं का. साडे करून घेऊन जाईन वगैरे. साडे मार 3000. मला नाही माहित मग. माल भारी बरं. मालिक
2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये, 2850 75 रुपये, 2875 रुपये, 29 डबल टी 50 रुपये, 1300, 1400 रुपये, 1400, 1500 रुपये डबल एच कावी 23 24 25 तू घरचं तरी तुला 100 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, 2750 रुपये, 2700 रुपये MT 1800 1900 अण्णा मी 1900 2000 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये पीबी 22 23 24 2450 रुपये, 2500, 2550, 2600, 2650 रुपये, 2700 पीबी 1800 1900 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये इगुणी अनबल खालची 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये थोडं राहिलंय दोनच ओगलं 2000 रुपये, 2000 रुपये एम 2500, 2550, 2600, 2650 रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 30 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये सीएम.
माल 29.5 चल. मार 1500 डबल एच. मार 27. काय नाव होतं? मार 2200. 25. मार 2600. साडे करला ते आज वगैरे काय आप घालतो मी. अहो माल भारी बरं का. अरे कोणती सोडून घ्या. माल भारी आहे.
बरं 2021 22 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये गुन्हे 2500 रुपये, 2550, 2650 रुपये, बरं 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये पीबी 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100, 2200, 2250 रुपये तुम्ही निवड करी 2000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 2325 रुपये, 50 रुपये, 2375 रुपये, 2375 बोल तर काही रुपये, 2450, 2575, 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 पीबी बरं 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये गोणी 100 रुपये खाली, 2625 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये PB M 21 22 23 24 2450 रुपये, 2500 2550 2600 रुपये, 2650 2775 रुपये, 2650 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये CM 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250, 375 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 खालचे कोणी 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये MTA.
साडे ती बोला. साडे साडे मार 2600.
बरं 2000 2100 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये HK. बरं 2021 2200 2300 कोणी अंचली 2150 रुपये, 2200 रुपये, 2200 2250 2300 2400 रुपये, 2500 PB रुपये, 1200 रुपये आर मार्का. बरे 1500 1600 1800 1900 2000 रुपये, 2000 रुपये M 1300 रुपये खाली कोणी आणरे, पण कोणी आणरे 1800 1900 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये डबल M. बरे 1500 1600 1700 रुपये, 1800 रुपये आडी कोणी आण रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये MR.